नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे क्रश टिश्यू. तर हा जो क्रश टीशू पॅटर्न आहे तो आहे पूर्ण प्लेन आणि विथ बॉर्डर. तो पहिला कलर आहे लाईट ग्रीन आणि याची प्राईज आहे फक्त बावीसशे रुपये, टू थाउजंड टू हंड्रेड. तर हा असा ऑल ओव्हर प्लेन येणार टिश्यूमध्ये आणि याचा असा काठ येणार, अशी बॉर्डर येणार आणि याचा जो पदर येणार तो असा येणार, हा येईल तो पल्लू येणार आणि याचं ब्लाऊज पीस पण असं रनिंगमध्येच येणार. तर छोट्या कार्यक्रमाला वगैरे तुम्ही अगदी इझिली कॅरी करू शकता. हे बघा. आणि याच्यावर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर घातला तर खूपच सुंदर दिसणार. यामध्ये सगळे खूप सुंदर कलर्स आहेत आणि प्राईसच्या मानाने ते साडी एकदमच सुंदर आहे. हा आहे तो मस्टर्ड कलर आहे. ऑल ओव्हर अशी साडी येणार क्रश टिश्यूमध्ये. आता सध्या क्रश टिश्यू हे खूप रनिंग पॅटर्न आहे. हा येणार तो पदर येणार त्याचा आणि हे त्याच्या पुढे ब्लाऊज पीस येणार रनिंगमध्ये. बॉर्डर याची एकदम सुंदर आणि नाजूक आहे. याच्यावर जर कॉन्ट्रास्ट डार्क रेड किंवा बॉटल ग्रीन ब्लाऊज घातला तर एकदमच अजून उठून दिसणार. तर याची प्राइस आहे फक्त बावीसशे रुपये. तुम्हाला यातली कोणतीही जर आवडली असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पाठवू शकता फोटो, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर पुढचा आहे तो आहे लव्हेंडर कलर, ऑल ओव्हर असा येणार आणि त्याची अशी बॉर्डर येणार आणि त्याचा जो पल्लू येईल रनिंगमध्येच असा पल्लू येणार आणि हे जे कॉन्ट्रास्ट आहे ते ब्लाऊज येणार, याला कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीनमध्ये ब्लाऊज येणार.
थोडीशी साडी ही फुगणार, पण तुम्ही जर ड्रेपिंग व्यवस्थित केला तर अतिशय सुंदर दिसणार पॅटर्न हा. पुढचा आहे तो आहे बेबी पिंक कलर. तर ऑल ओव्हर साडी जी येईल ती अशी येणार, छान अशी नाजूक बॉर्डर येणार आणि हा येईल तो त्याचा पदर येईल हा. आणि हे जे आहे ते रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येणार. ब्लाऊजला पण बॉर्डरला, स्लीव्हजला बॉर्डर येईल आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे, बघू शकता. तर याची प्राइस आहे फक्त बावीसशे रुपये. आणि पुढचा आहे तो आहे yellow colour, lemon yellow colour. त्याला असं बेज कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर आहे, बघू शकता. हा आहे तो त्याचा पल्लू आहे, सेम रनिंगमध्येच आहे पल्लू. आणि हे जे आहे ते ब्लाऊज पीस येणार, ब्लाऊजला पण स्लीव्हजला बॉर्डर येईल. एकदम सुंदर आणि मेन लाईट वेट साडी आहे. आता तुम्ही समरमध्ये इझिली कॅरी कॅरी करू शकता आणि टोचणार वगैरे काहीही नाही, एकदम छान फॅब्रिक आहे त्याचं. तर ह्यातलं तुम्हाला जर कोणताही पॅटर्न आवडला असेल तर इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या आणि माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.